हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कधीकधी साडी साधी असेल पण त्यावर ब्लाऊज मात्र खूप स्टायलिश असेल तर तुमचा लुक एकदम बदलून जातो आणि साधी साडीही खूप उठून दिसते. सध्या रेडीमेड ब्लाऊजची ही क्रेज भरपूर स्त्रियांमध्ये वाढलेली दिसून येते. त्यामुळे सध्या स्त्रिया साडीवर रनिंग ब्लाऊज घालण्याऐवजी साडीवर कॉन्ट्रास्ट किंवा साडीच्या सेम रंगाचे रेडीमेड ब्लाउजेस पेअर करणे अधिक पसंत करतात. रेडीमेड ब्लाऊजचा फायदा असाही होतो की ते ब्लाऊज आपल्याला अनेक साड्यांसोबत पेअर करून वापरता येतात. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सध्या पारंपरिक आणि फॅन्सी असे सर्वच प्रकार पाहायला मिळतात. पारंपरिकमध्ये खण ब्लाऊज, पैठणी ब्लाऊज, पारंपरिक प्रिंटवर्क कॉटन फॅब्रिकचे ब्लाऊज आणि फॅन्सी ब्लाउजेसमध्ये Jimmy Choo, Dola silk, organza, velvet, tissue, lycra, जॉर्जेटचे असे ब्लाउजेस पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड बांधणी ब्लाऊजचे काही न्यू कलेक्शन आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बांधणी साड्यांप्रमाणे सध्या अशा प्रकारचे बांधणी ब्लाउजेसही खूपच फॅशनमध्ये आहेत. हा blouse front V neck with गोटापट्टीमध्ये असून ब्लाऊजचा बॅक हा डीप नेकमध्ये आहे. मल्टी कलर वेविंगमध्ये हा ब्लाऊज असून या ब्लाऊजमध्ये 16 नवनवीन कलर्स पाहायला मिळतात. फेस्टिवल वेअर साड्यांवर तुम्ही असे सिल्कचे बांधणी ब्लाऊज ट्राय करू शकता. प्लेन साडीसोबत देखील असे बांधणी ब्लाऊज खूपच खुलून दिसतात. हा ब्लाऊज जरीमध्ये असल्याने जरी काठाच्या साड्यांवरही असे ब्लाऊज तुम्हाला स्टाईल करता येते. नेहमीपेक्षा हटके लुक करण्यासाठी तुमच्याकडे अशा प्रकारचे बांधणी ब्लाऊज असायलाच हवे. तसेच अशा प्रकारचे हँडलूम प्युअर इक्कत बांधणी कॉटन ब्लाउजेसही सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. स्मार्ट, स्टायलिश, अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी डेलीवेअर साड्यांवर भरपूर स्त्रिया अशा प्रकारचे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पेअर करत आहेत. कॉटन फॅब्रिकमध्ये हे ब्लाऊज असल्यामुळे या ब्लाऊजमध्ये दिवसभर आराम मिळतो. ट्रेंडी बोटनेकमध्ये हा ब्लाऊज असल्याने दिसायला खूपच सुंदर दिसतो. डेलीवेअर साड्यांवर कॉन्ट्रास्ट मॅच करून किंवा साडीच्या सेम रंगाचा ब्लाऊज यामध्ये तुम्ही निवडू शकता. पारंपरिक लुकचे पण सध्या फॅशनमध्ये असलेले असे ट्रेंडिंग ब्लाऊज जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारच्या बांधणी ब्लाऊजमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. वेगवेगळे डिझायनर पॅटर्नचे वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये असे बांधणीचे ब्लाऊज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. अगदी डेलीवेअर साड्यांपासून फेस्टिवल वेअर साड्यांवर असे ब्लाऊज तुम्हाला पेअर करता येते. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या कानातल्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.